नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 22 डिसेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 डिसेंबरपर्यंतचा. या कालावधीमध्ये कोणत्या तारखेला जास्त पाऊस पडण्याची शक्यता किंवा कमी अधिक जास्त पाऊस पडण्याची शक्यता, वातावरणामध्ये कोणते बदल होतील व कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची जास्त शक्यता किंवा कमी शक्यता आपण ह्या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. तर प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, म्हणजेच आज 22 तारीख, तर 19 तारखेपासून म्हणजे 19 तारखेच्या संध्याकाळपासून थंडीमध्ये अत्यंत म्हणजे थंडीमध्ये हळूहळू कमी झालेली आहे. तापमानामध्ये वाढ संध्याकाळच्या व थंडीमध्ये आणि तापमानामध्ये संध्याकाळच्या वाढ झालेली आहे आणि दिवसाच्या पण तापमानामध्ये वाढ झालेली आहे आणि थंडी जी आहे ती थंडीमध्ये कमी झालेली आहे थंडी ती. त्यामध्ये आज 22 तारखेला सुद्धा आज थंडीचं प्रमाण अधिक कमी आहे. त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की 1 ते 2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जे आहे त्याच्यामध्ये वाढ होईल व थंडीमध्ये सुद्धा कमी होईल थंडी. तर त्या प्रकारे थंडी कमी झालेली आहे. आणि थंडी जी कमी जर झालेली असेल तर थंडी ही ज्वारीसाठी हे अत्यंत चांगले वातावरण असते. ज्वारी ही जर थंडी जर कमी असेल तर ज्वारीला हे अगदी उपयुक्त वातावरण आहे. तर हे वातावरण म्हणजे 30 डिसेंबरपर्यंत वातावरण राहील, पण 30पासून पुढे मात्र अजून पुन्हा थंडीमध्ये वाढ होणार आहे. म्हणजे नव्या वर्षाला अजून थंडी जोराने कडाक्याची थंडी नव्या वर्षासाठी येणार आहे. पण सध्या जर तुर्तास जर पाहितलं आपण तर या 8 दिवसामध्ये थंडीचे जे आहे थंडी सरासरी इतकी सर म्हणजे नॉर्मल राहणार आहे की एवढी अशी मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये किंवा थंडीची लाट अशी येणार नाही. आणि हे तेच आपल्या त्यामध्ये जर पाहितलं आपण तर थंडी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मागच्या ज्या आठवड्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली होती. आणि ते काय होते, जास्त सतत जर थंडी जर राहिली तर ज्वारीसारखी पिके असतील किंवा थंडी कमी थंडीवर्गीय पिके म्हणजे ह्या ज्वारीला सुद्धा थंडी पाहिजे असते पण कमी मध्यम थंडी, तर ते काय होते पिकामुळे जास्त थंडी जर पडली तर त्यामध्ये ज्वारी ही सुद्धा कमजोर होते. पण वातावरण अधूनमधून जर बदलत बदलत जर गेलं तर ह्यामध्ये म्हणजे सर्वच पिकं येतात. त्यामध्ये कमी थंडीमध्ये येणारे पिकं किंवा जास्त थंडीमध्ये येणारे गहू असेल या असे गहू हरभरे हे सुद्धा पिकं आपले चांगले राहू शकतील. तर आता पुढील म्हणजे आज आहे 22, तर 22 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, हलके ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये असे काही ढग काही असे दिसणार नाही, पण फक्त धुरकट वातावरण, धुरकट असे ढग दिसणार, त्यामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. आणि जर पावसाची शक्यता जर पाहितलं आपण तर फक्त 2 ते 3 जिल्ह्यामध्ये 24 तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपामध्ये एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. 25 तारखेला अजून वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 25 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर 25 तारखेला अजून म्हणजेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. नांदेड, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. पण पावसाचं प्रमाण जे आहे ते म्हणजे 25 तारखेला सुद्धा पाऊस आहे. तुरळक ठिकाणी पूर्व साईडलाच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव या भागामध्ये. आणि पावसाची जर पाहिलं आपण मिलीमीटरमध्ये जर पाऊस पाहिला तर एका दोन ठिकाणी फक्त 10 मिलीमीटरपर्यंतच पाऊस, जास्तीत जास्त 10 मिलीमीटरपर्यंतच पावसाची शक्यता आहे. आणि आपण जर पाहिलं तसेच मित्रांनो म्हणजेच हे लो प्रेशर समुद्रामध्ये जे लो प्रेशर आहे त्यामध्ये आपल्या बराच पाऊस कमी झालेला आहे. ते समुद्रामध्ये लो प्रेशर गेली 7-8 दिवसापासून ते लो प्रेशर नुसतं समुद्रामध्येच फिरत आहे. त्यामुळे जे आहे तेच समुद्रामध्येच कमजोर होणार आहे आणि ते समुद्रामध्ये कमजोर झाल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला जो बराच पावसाचं संकट आहे ते टळणार आहे. हे पावसाचं संकट जे टळल्यामुळे काय होणार की आपले जे हरभरा पीक असेल, हरभरा पिकाला जास्त पाऊस जमत नाही, त्यांना एक मोठी एक चांगलंच आपल्या चांगलं म्हणायचं की जे मोठ्या पाऊस आपल्याला टळला गेलेला आहे की जे पाऊस होता, पण त्यामध्ये फक्त साधारण पाऊस पडणार आहे. त्यामुळे हरभरा पिकाला कुठलीही बाधित होणार नाही. त्यामध्ये जर शेतकऱ्यांनी जर पाणी जर सोडलेलं नसेल जास्त स्वरूपामध्ये आणि तिथे जर 10 मिलीमीटर किंवा 15-20 मिलीमीटर जरपर्यंत जरी पाऊस पडला तरी त्या हरभऱ्याला काय होत नाही. गेल्या वर्षी आपण अनुभवलेलं आहे. गेल्या वर्षी 40 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडलेला होता, 30 ते 40 मिलीमीटरपर्यंत बऱ्याच भागामध्ये. त्या भागातली सुद्धा हरभरे काही वाचलेली होती की म्हणजे जेणेकरून ज्यांना पाणी पहिलं जास्त बसलेलं नव्हतं अशा हरभऱ्यांना वाचले होते. पण तसेच म्हणजे ह्या वर्षी मात्र पावसाचे प्रमाण जे आहे मध्ये सध्या जर पाहिलं आपण तर पुढे 30 तारखेपर्यंत अशा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही व हलक्या स्वरूपामध्ये जास्तीत जास्त 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि ह्या पावसापासून हरभरा पिकाला कुठलीही नुकसान होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. पण त्यावरच जर पाहिलं आपण तर पाण्याची क्षमता, पाणी जर शेतकऱ्यांनी अत्यंत जर कमी दिलेलं असेल किंवा ओल जरी असेल शेतामध्ये तरी काही होणार नाही या बाबतीमध्ये. आणि ते पावसाचं प्रमाण जे आहे ते पाऊस जे पाहिलं आपण तर पाऊस हा छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त पडण्याची शक्यता म्हणजे 10 मिलीमीटरपर्यंत पडण्याची शक्यता आहे. पण तो सर्वदूर पाऊस नसेल. त्यामध्ये म्हणजे 26 दिनांक 26, 27, 28 ह्या 3 दिवसामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्येच अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण गारपीट होण्याची शक्यता आहे का? तर गारपीट होण्याची शक्यता थोडेफार चान्सेस आहेत, म्हणजे 10 ते 20% चान्सेस गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पण गारपीट होण्याची शक्यता त्यामध्ये पाहिलं आपण तर जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये थोडाफार गारपीट होण्याची शक्यतासुद्धा आहे. आपण शक्यता नाकारू शकत नाही त्यामध्ये. पण इतरत्र जर पाहिलं आपण तर गारांचा पाऊस जो आहे तो म्हणजे पडण्याची शक्यता खूप कमी इतर भागामध्ये म्हणतात तर आपण म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये खूप कमी, तर त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामधील एक 3-4 जिल्ह्यामध्येच थोडीफार गारपीट होण्याची शक्यता आहे, ती बी 10 ते 20%पर्यंतच चान्सेस. पण ती नेमकं कोणत्या ठिकाणी होईल आपण सांगू शकत नाही, पण तरी पण आपण त्या जिल्ह्यामधील 3 ते 4 जिल्ह्यामध्ये शक्यता आपण दर्शवलेली सांगितलेली आहे. आणि इतर जर पाहिलं आपण तर विदर्भाचा पूर्व भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, त्या हलक्या स्वरूपाचा.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सुद्धा 27, 28 आणि 26 दिनांक या तारखेला सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि 29 तारखेपासून, 29 आणि 30 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये पावसामध्ये म्हणजे पावसाच्या वातावरणामध्ये म्हणजेच उतार्यामध्ये पाऊस पडेल, म्हणजेच वातावरण जे आहे ते कमी कमी होत जाईल व 30 तारखेपासून पुढे मात्र आकाश जे आपले पहिल्यासारखं निरभ्र व सूर्यप्रकाशित राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.